KHAMGAON आगाराच्या 280 कामगारांनी राज्यातील सर्व एसटी कर्मचाऱ्यांसोबत संपामध्ये सहभागी होऊन आज 27 दिवस झाले, परंतु शासन संपकरी यांच्या मागण्यांकडे लक्ष देत नाही, म्हणून कामगार दररोज नवीन नवीन प्रदर्शन करीत आहेत. 3 डिसेंबर रोजी कामगारांनी नांदुरा रोड स्थित हॉटेल देवेंद्र येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष तथा नगरसेवक देवेंद्र देशमुख यांची भेट घेतली व संपाबाबत सविस्तर चर्चा केली व आपली गाथा मांडली. यावेळी देवेंद्र देशमुख यांनी सर्व कामगारांना दिलासा दिला की मी तुमच्या सोबत आहे, मी आपल्या सर्वांची समस्या समजू शकतो, परंतु हा मुद्दा राज्य सरकारचा आहे. यावेळी कामगार संघटनेच्या वतीने देवेंद्र देशमुख यांना विनंती केली की आपण आमच्या मागण्यांबाबत पालकमंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्याशी चर्चा करण्याकरिता भेटीची वेळ ठरवून द्या. तेव्हा देवेंद्र देशमुख यांनी सांगितले की मी सोबत आहे. पालकमंत्री महोदय 5 तारखेला बुलढाणा जिल्ह्यात येणार आहे. आपल्यापैकी काही लोकांच्या एक शिष्टमंडळ 6 डिसेंबर रोजी भेट घेऊ शकता. मी 5 डिसेंबर रोजी रात्री पालकमंत्री यांच्याशी चर्चा करून वेळ घेऊ शकतो असे आश्वासन दिले. यावेळी विकास चव्हाण आणि गोटमारे प्रामुख्याने उपस्थित होते. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, KHAMGAON.